पावनगडावरील शिवमंदिराचा लोकार्पण सोहळा, लोकसहभागातून जीर्णोद्धार. किल्ले पावनगड. किल्ले पावनगडावरील ऐतिहासिक शिवकालीन महादेव मंदिराचा जीर्णोद्धार लोकसहभागातून करण्यात आला असून मंदिराचा लोकार्पण सोहळा नुकताच संपन्न झाला. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी हा उपक्रम राबवला.
कोल्हापूर येथील विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत लोकसहभागातून शिवकालीन महादेव मंदिराला नव्याने उजळ रूप दिलं. मंदिराचा गाभारा, कळस आणि आतील फरशीचा जीर्णोद्धार करण्यात आला. महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर मंदिराचे दरवाजे दर्शनासाठी खुले करण्यात आले, ज्यामुळे शिवभक्तांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. लोकार्पण सोहळ्यानिमित्त पहाटे महाभिषेक आणि कलशारोहण विधी पार पडला. दिवसभर भजन आणि मंदिराला तोरण बांधण्यात आले. दुपारी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गड किल्ले स्वच्छता करणाऱ्या गडकरींचा सत्कार करण्यात आला. या सोहळ्यात जिल्ह्यातील विविध गावातील कार्यकर्ते आणि गडकिल्ले संवर्धन करणारे शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख उपस्थितीमध्ये बजरंग दल कोल्हापूर विभाग संयोजक सुरेश रोकडे, शिवकार्यनिष्ठ प्रतिष्ठानचे शिवाजी खोत, लखन सुतार, बजरंग दल गड संवर्धन प्रमुख अमित मोरे, प्रशांत बुगले, अमर भोसले, संतोष हत्तीकर, विशाल पुरीट, शुभम कळंत्रे, लखन मेनकर, आनंदा काशीद आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी रामचंद्र काशीद, पन्हाळा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.